नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर चांगला पाऊस सुरू आहे आणि याच्यामध्येच मोसंबी आणि संत्र्यावरची जी फळं आहेत तर ती चांगल्यापैकी परिपक्व अवस्थेकडे जात आहेत आणि सर्वाधिक फटका हा जो बसत असतो भापेचा किंवा फायटोपथोराचा तर तो परिपक्व फळानं बसत असतो आणि जो नग माल आहे, जो ठोसर माल आहे तर तोच जमिनीवरती पूर्णतः गळून पडतो. याच्यासाठी प्राथमिक उपचार आपल्याला काही करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर सलग पाऊस लागून राहिला म्हणजे आता एक चांगला पाऊस आपल्याला वाहून या ठिकाणी झाला, त्याच्यानंतर दोन दिवस आपल्याला जर सलग रिमझिम पाऊस येत राहिला तर शंभर टक्के भापेचा झटका हा पुन्हा एकदा होऊ शकतो. तर आपल्याला काय करायचंय, प्राथमिक मध्ये आपल्याला जी आपल्या गळफांद्या आहेत आणि माल जमिनीलगत टेकलेला आहे तर तो आपल्याला उचलून म्हणजे डेंग्याच्या साहाय्याने असो, टेकणं देऊन म्हणा किंवा कात्याच्या साहाय्यानं आपण वरती बांधू शकतो आणि वरती बांधल्यानं कमीत कमी फटका हा आपल्या मालाला बसणार आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एक आपण स्प्रे करणं गरजेचं आहे. स्प्रे कोणता करायचा तर एक आपण कॉपर ऑक्झिक्लोराईडचा करू शकतो आणि त्याचमध्ये दुसरा जो स्प्रे आहे तो म्हणजे कॉपर सल्फेटचा सुद्धा आपण या ठिकाणी एक टक्का बोर्डो मिश्रणाचा स्प्रे आपली जमीन, खोडा आणि गळफांद्यावरती करू शकतो. मित्रांनो, हा झाला स्प्रेचा मुद्दा. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपण आपल्या बागेमध्ये जसंच पाऊस थांबेल तर त्याच्यानंतर ढगाळ वातावरण जरी असलं तरी सुद्धा ड्रिपच्या साहाय्याने पाणी असं द्यायचंय की जे पाणी पूर्णतः एकमेकालगत भिडलं पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास जरी मोटर या ठिकाणी आपण चालू केली तर निश्चितच जमिनीमध्ये पूर्णपणे ओलावा असल्यानं या ठिकाणी ते पाणी एकमेकाला भिडणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच पाण्यामध्ये आपल्याला पाच ते सात लिटर ताकाचा सुद्धा वापर या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून ताक एक उत्तम प्रतीचं बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं आणि जमीन थंड ठेवायला सुद्धा या ठिकाणी काम करतं. मित्रांनो, आता तिसरा मुद्दा जो येतो तो म्हणजे आपण आपल्या बागेवरती कोणते स्प्रे आणि कधी काढलेले. या ठिकाणी आपले स्प्रे जर वीस दिवसापूर्वी जर झाला असेल तर निश्चितच आपल्याला एक स्प्रे चांगल्यापैकी या ठिकाणी काढणं गरजेचं आहे. आणि आपली बुरशीनाशकाची साखळी किंवा बुरशीनाशक आपण आतापर्यंत कशा पद्धतीने दिलेले तर त्याच पद्धतीने आपण जर आपल्या बागेवरती स्प्रे काढला तर याचे दुष्परिणाम आपल्याला कमीत कमी होतील. मित्रांनो, त्याच्यानंतर आपला जर स्प्रे चार दिवसापूर्वी झाला असेल तर आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा कॉपर सल्फेटचा या ठिकाणी स्प्रे काढू शकतो. पर्यंत जर जैविकचा एकही स्प्रे घेतला नसेल बागेवरती तर किमान आपण कमीत कमी या ठिकाणी ट्रायको आणि सुडो यांचा दोन्हीचा कॉम्बिनेशन मध्ये एक स्प्रे आपल्या बागेवरती जर काढला तर याचे सुद्धा निश्चितच फायदे आपल्याला चांगल्या प्रकारचे होतील आणि फायटोपथोरा सारख्या बुरशींना अटकाव करण्यासाठी या ठिकाणी शंभर टक्के मदत होईल. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण आपल्या बागेवरती काम कसं करतोय किंवा तुम्ही जर आतापर्यंत आपल्या बागेमध्ये मी वारंवार सांगत असतो की बायोमिक्सचा वापर करत चला, जेणेकरून जमिनीमधले हानिकारक बुरशी प्लस जमिनीच्या पृष्ठभागावर तयार होणारी बुरशी, त्याचबरोबर आपल्या झाडांची मुळसड खोडसड असेल तर याच्यासाठी आपण जर बायोमिक्सचा वापर केला तर या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा उचलून देण्याचं काम या ठिकाणी बायोमिक्सच्या माध्यमातून होतं. आणि जर आपण बायोमिक्सचा वापर केला नसेल तर निश्चितच बायोमिक्सचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी जर प्रिव्हेंटिव्ह मध्ये जर कार्य करायचं म्हटलं तर आपला रोकोचा स्प्रे या ठिकाणी बागेवरती जाणं गरजेचं आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की आपली फळगळ ही जास्तीत जास्त होऊ शकते तर आपण एक स्प्रे रोकोचा या ठिकाणी टाकू शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा आपली चांगली चांगली ही फळगळ जी होणारी फळगळ आहे किंवा बुरशी जी आपल्या झाडावरती आलेली आहे तर याच्यावरती कंट्रोल मिळेल किंवा त्याचबरोबर आपण एलिट आणि अँट्राकॉलचा सुद्धा वापर आपल्या बागेवरती करू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण आपल्या बागेवरती स्प्रे काढले तर निश्चितच आपल्या बागेवरती जो फायटोपथोराचा अटॅक होणार आहे किंवा त्याचबरोबर जमिनीमधून उष्णता किंवा भाप लागणार आहे तर याच्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, तिसरा मुद्दा जो येतो तो म्हणजे बागेमध्ये अतिरिक्त गवताची जी वाढ झालेली असते तर ते गवत आपल्याला कमी करणं या ठिकाणी गरजेचं आहे. कमी कसं करायचं तर ब्रश कटरच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी बागेतलं गवत कट करून घ्यायचंय आणि त्या माध्यमातून बागेमध्ये हवा खेळती राहील याची मात्र आपल्याला काळजी शंभर टक्के घ्यायची. मित्रांनो, त्याच्यामध्येच आपल्याला कुठल्याही प्रकारचं तणनाशक आपल्या बागेमध्ये मारायचं नाहीये, जेणेकरून जे तणनाशक आपण मारतो त्याचबरोबर ऊन पडतं, खाली पावसाचं पाणी आहे आणि याच्यामध्येच अतिरिक्त उष्णता तयार होते आणि त्याच्यानंतर आपल्या झाडाला भाप शंभर टक्के लागू शकते.
मित्रांनो, अशा
पद्धतीचं कार्य जर आपण आपल्या बागेवरती केलं, प्रिव्हेंटिव्ह मध्ये जर आपण जेवढं काम करू तर तेवढं आपली फळगळ होणारी किंवा फायटोपथोरा किंवा भाप जे लागत असते तर त्याच्यापासून जी फळगळ होत असते तर त्याच्यावरती आपण कंट्रोल मिळवू शकतो आणि त्याच माध्यमातून प्रिव्हेंटिव्ह मध्ये कार्य करणं गरजेचं आहे, ना की आपल्या फळांना भाप लागल्यानंतर तुम्ही जर तुमच्या फळावरती जर कितीही प्रमाणात भाप लागली तर त्या ठिकाणी जर तुम्ही कितीही केवढाही स्प्रे काढला तर त्याच्यावरती आपण कंट्रोल मिळवू शकत नाही. परंतु त्याच्यानंतर जो फायटोपथोराचा अटॅक असेल तर तो जेवढे फळं जर आपली खालच्या थरातली जर फळं आपली जमिनीवरती गळून पडली तर त्याच्यावरती आपण जर एक स्प्रे चांगला काढला तर बाकीची फळं सुद्धा गळण्यापासून आपल्या या ठिकाणी वाचू शकतात. मित्रांनो, अशा पद्धतीचं कार्य आपण आपल्या बागेवरती करा जेणेकरून तुम पाऊस लागून राहील. आता दुसरा मुद्दा अजून एक मी तुम्हाला क्लिअर करतो की जर पाऊस येऊन गेला आणि त्याच्यानंतर हलकसं ऊन पडत गेलं तर जास्त प्रमाणात आपल्या बागेवरती भाप लागणार नाही, परंतु पाऊस येऊन गेला आणि त्याच्यानंतर सलग रिमझिम पाऊस दोन ते चार दिवस लागून राहिला ना, अचानक ज्यावेळेस ऊन पडतं तर त्यावेळेस आपल्या बागेवरती जास्तीत जास्त याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मध्येच कार्य करणं गरजेचं आहे. आपल्याला याच्यासाठी व्यवस्थित शेड्यूल पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे. शेड्यूल म्हणजे काय असतं की आपण आतापर्यंत कोणते बुरशीनाशक मारले, आतापर्यंत कोणते मायटीसाइड मारले, आतापर्यंत कोणत्या न्यूट्रिशनचा वापर केला, जमिनीमधून काय दिलं, तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तेव्हाच आपण आपल्या बागेवरती यशस्वीरित्या काम या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. या ठिकाणी माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस छप्पन बत्तीस वर तुम्ही काही जर अडचण आली तर संध्याकाळी साडेसातच्या नंतर कॉल करू शकता. धन्यवाद.